नमस्कार. शिवप्रेमी प्रतिष्ठान आणि चित्ता ग्रुप 09 मुळशी यांनी आयोजित शिवजयंतीनिमित्त भव्य ओपन बैलगाडा स्पर्धा ठेवलेली आहे 27 मार्च रोजी, म्हणजे उद्याच सकाळी 9 वाजल्यापासून. तर आपण आज आलेलो आहे या ठिकाणी जे बकासूर जो मुळशीतला नावाजलेला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये गाजलेलं नाव, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर बकासूरचे जे काळजी घेणारे लोक आहेत त्यांच्याबरोबर आपण आज आहेत. तर ते सांगतील उद्याच्या नियोजनाचं आणि ते स्वतः हजर राहणार आहेत, तर त्यांनी सांगावं.
उद्या पारदर्शक असं मैदान आहे ओपनचं, तर महाराष्ट्राचा लाडका मावळ मुळशीचा किंग बकासूर मैदानावरती येणार आहे. करत आहे.
भावा दम लागतो, लई दम लागतो आमच्या जोडीला हरवायला.
लय दम लागतो भावा, दम लागतो, कार वेळ लागतो, कार वेळ लागतो आता.